काँग्रेसचे आमदार आणि नेते सय्यद आलमगीर खादरी असं म्हणाले की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी इस्लाम धर्म स्वीकारण्याचा विचार केला होता, पण त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला असता तर थिम्मापूर परमेश्वर हे काँग्रेसचे दलित नेते पीर साहेब राहिले असते, हनुमंतय्या हे हसन साहेब राहिले असते, तर मंजुनाथ हे मेहबूब साहेब राहिले असते. आणि दलित वस्त्याही नेहमीच मुस्लिम दर्ग्याच्या परिसरात राहिलेल्या आहेत. अशा पद्धतीचं अत्यंत वादग्रस्त वक्तव्य सय्यद आलमगीर कादरी या काँग्रेसच्या नेते असलेल्या व माजी आमदाराने केलेलं आहे. खरं तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरच्या दीक्षाभूमीवर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. मी स्वतः बौद्ध धर्माचा आहे आणि भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता, प्रदेशाचा उपाध्यक्ष आहे. सय्यद आलमगीर कादरी या हरामखोराच्या वक्तव्याचं मी अत्यंत तीव्र शब्दात निंदा करताना अशा काँग्रेसच्या वाचाळ नेत्यांना आपल्या माध्यमातून अत्यंत कठोर शब्दात सांगू इच्छितो की जर त्यांना सामाजिक सलोखा कायम ठेवायचा नसेल आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या पद्धतीने अपमानजनक पद्धतीने ते आपल्या राजकारणासाठी वापर करणार असतील तर आम्ही कोणीही अशा पद्धतीचं वक्तव्य खपवून घेणार नाही. अशा लोकांना त्यांची जागा दाखवली गेली पाहिजे आणि अशा वाचाळ काँग्रेसच्या नेत्यांच्या साठी काँग्रेसच्या स्वतः संविधान, कोरं संविधान घेऊन फिरणाऱ्या राहुल गांधींनी, कर्नाटकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं नेतृत्व सांगणाऱ्या मल्लिकार्जुन खरगेंनी, सोनिया गांधींनी आणि या सय्यद आलमगीर खादरीने, या हरामखोर माणसाने, या सगळ्यांनी याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
आणि आम्ही या संदर्भामध्ये भविष्यामध्ये पोलीस तक्रार करणार आहोत, अनुसूचित जाती आयोगाकडे, केंद्राकडे आम्ही याची तक्रार करणार आहोत आणि जनतेच्या न्यायालयात देखील आम्ही या संदर्भाने दाद मागणार आहोत. एक लक्षात ठेवलं पाहिजे, ह्या सगळ्या प्रकारच्या बातम्या कर्नाटकाच्या परवाच्या वर्तमानपत्रांमध्ये, टीव्ही चॅनल्सवरती आणि सगळ्या ठिकाणी प्रकाशित झालेल्या आहेत. मी तुम्हाला कन्नडा भाषेतल्या हे जे व्हिडिओ आहेत आणि बातम्या आहेत त्या आमच्या चंदनजींच्या मार्फत तुमच्यापर्यंत मी पोचत्या करण्याचा प्रयत्न करतो. परमपूज्य बाबासाहेबांनी 13 ऑक्टोबर 1935ला धर्मांतराची घोषणा केली आणि हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही असं वक्तव्य करत, अशा पद्धतीची घोषणा करत त्यांनी 30 आणि 31 मे 1936ला मुंबई येथे एक मोठी महार परिषद घेतली होती. परमपूज्य बाबासाहेबांनी 13 ऑक्टोबर 1935ला धर्मांतराची घोषणा केल्यानंतर अनेक वर्ष अभ्यास करत, अनेक धर्मांचा अभ्यास करत 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरच्याच दीक्षाभूमीवर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माची दीक्षा घेतली. बाबासाहेबांनी अनेक ग्रंथ लिहिले आहेत. Buddha and his Dhamma, Annihilation of Caste, Philosophy of Hinduism, Riddles in Hinduism अशी लेख, भाषणे, मुलाखती. आणि 1950 मध्ये महाबोधी सोसायटी जर्नलमध्ये प्रकाशित Buddha of the Future of His Religion या लेखामध्ये बाबासाहेबांनी बुद्ध धम्माविषयीची आपली मते मांडली आहेत. त्यांनी बुद्ध तत्वज्ञानाची तीन महत्वाची तत्वे मनुष्याच्या सुखी आयुष्यासाठी सांगितली. समाजाला देव किंवा आत्मा वाचवणार नसून बुद्धांनी शिकवलेली प्रज्ञा, करुणा, समता हीच तत्वे समाज जीवनाला पुढे नेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त करताना 24 मे 1956ला बुद्ध धर्म स्वीकारण्यापूर्वी मुंबई येथे आपले शेवटचे भाषण केले होते. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी 27 नोव्हेंबर 1947ला, हे समजून घ्या, 27 नोव्हेंबर 1947ला पाकिस्तानातील अनुसूचित जातीच्या लोकांना भारतात येण्याचे आवाहन केले स्वातंत्र्यानंतर, आणि कोणत्याही परिस्थितीत इस्लाम स्वीकारू नये असे लेखी आवाहन केले. लेखी आहे, रेकॉर्डवरती आहे. म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी स्वातंत्र्यानंतर, देशाच्या फाळणीनंतर 27 नोव्हेंबर 1947ला पाकिस्तानातल्या अनुसूचित जातीच्या सगळ्या लोकांना लेखी पत्राद्वारे आवाहन केले की कोणत्याही परिस्थितीत काही झालं तरी इस्लाम स्वीकारू नये. आणि असं सांगताना त्यांनी पत्रात काय लिहिलं? As regards conversion to, I ask all the scheduled caste not to succumb to it as an easy way to escape. I cannot say that they should die rather than be converted. म्हणजे त्यांच्या म्हणण्याचं तात्पर्य असंही होतं की मी असं म्हणत नाही की त्यांनी मरण स्वीकारावं, पण त्यांनी इस्लाम स्वीकारू नये, असं माझं म्हणणं नाही. पण what I say is that they must look upon it as a last resort forced upon them by violence. I say that they must not regard themselves as lost to the fold forever. Fortunately for us, we are not hampered by the ruler of the Hindu Shastras. म्हणजे परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी 27 नोव्हेंबर 1947च्या आपल्या लेखी पत्रात असं म्हणलं की हिंदू शास्त्र जे आहेत किंवा इथले जे राजे आहेत त्यांनी आम्हाला अशा पद्धतीच्या कोणत्याही पद्धतीचं नुकसान केलेलं नाही, आमच्या लोकांची अशा पद्धतीची प्रताडणा केली नाही. या उलट पाकिस्तानमधल्या अनुसूचित जातीच्या लोकांची मात्र तिथले रुलर म्हणजे राज्यकर्ते हे प्रताडणा करत आहेत, हे त्यावेळेस सिद्ध झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये जर बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये काँग्रेसचा एखादा हरामखोर नेता अशा पद्धतीचं वक्तव्य करणार असेल आणि या देशातल्या करोडो दलितांची अस्मिता असलेल्या तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा कलुषित करण्याचं काम करत असेल किंवा खोट्या गोष्टी, खोटी नॅरेटिव्ह, कथानक त्यांच्या तोंडी टाकण्याचा प्रयत्न करणार असेल तर आम्ही बौद्ध धर्म पालन करणारे लोक म्हणून कोणत्याही पद्धतीनं हे सहन करणार नाही आणि भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता म्हणून तर बिलकुलच नाही, मुळात नाही. अशा पद्धतीचं खोटं कथानक काँग्रेसच्या लोकांनी रचलेलं आहे, ते दिसत आहे. आणि मी आपल्या माध्यमातून पुन्हा आवाहन करतो की जय भीम जय भीम चा नारा बुलंद करणाऱ्या लोकांना बाबासाहेबांच्या या 27 नोव्हेंबर 1947च्या पत्रानं त्यांचे चेहरे उघडे पाडलेले आहेत.
तेव्हा अशा पद्धतीचं राजकारण करण्यासाठी धर्माचा आधार घेणाऱ्या किंवा परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची प्रतिमा मलिन करणाऱ्या लोकांना मी जरा अत्यंत कठोर शब्दात चेतावणी देताना एवढंच सांगू इच्छितो, आम्ही जी काही कायदेशीर कारवाई करायची ते निश्चितपणानं नक्की करू, परंतु अशा पद्धतीच्या खोट्या कथानकाच्या आधारावर आता इथले काँग्रेसचे जी काही नेते मंडळी असतील, मग कर्नाटकातले असतील किंवा मग राहुल गांधी असतील, खरगे असतील, सोनिया गांधी असतील किंवा इथले पटोले असतील, या सगळ्यांनी या संदर्भातलं स्पष्टीकरण तत्काळ प्रभावानं द्यावं. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही यापुढे त्यांचं कोणत्याही पद्धतीचं म्हणणं खपवून घेणार नाही आणि त्यांच्या विरुद्ध कठोर शब्दामध्ये, कठोर पद्धतीनं कठोर कायदेशीर कारवाई करू आणि अशा हरामखोराला बेड्या घातल्याशिवाय देखील भारतीय जनता पक्षाचं भविष्यातलं आंदोलन थांबणार नाही. धन्यवाद. हरामखोरी असलेलं हरामखोर माणसाचं वक्तव्य प्रसृत झालेलं आहे. आम्ही या निवडणुकांच्या दृष्टीने बोलत नाही, परंतु ज्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माची पताका नागपूरच्या दीक्षाभूमीवरून परमपूज्य बाबासाहेबांनी फडकाविली, त्यामुळं आम्ही आमचं, मी व्यक्तिशः आपलं प्रथम कर्तव्य समजतो की या संदर्भाने नागपूरच्या दीक्षाभूमीवरून या विरोधातला आवाज बुलंद झाला. राजकीय हेतूच्या संदर्भातच नाही, यांना जय भीम ही संकल्पना मान्य नाही, यांना तथागत भगवान गौतम बुद्धाचा शांती, करुणेचा, प्रज्ञेचा मार्ग मान्य नाही. यांना जे मान्य आहे ते पैगंबराचे प्रेषित, पैगंबर अल्लाहचे प्रेषित ही संकल्पना मान्य आहे. आणि आम्हाला या देशातल्या कोणत्याही माणसाला अत्यंत कटू आणि कठोर शब्दात आणि दुर्दैवाने मला सांगावं लागतं की आम्हाला ही संकल्पनाच मुळात मान्य नाही. आम्हाला प्रज्ञा, दया आणि करुणेचा मार्ग आणि शांतीचा मार्ग मान्य आहे. आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धांचा मार्ग मान्य आहे. त्यांना मी आवाहन करतो की ते कालपर्यंत जय भीम जय भीमचा नारा जे कसं करत होते, त्यांनी आता उघडे पडलेले आहेत. त्यांनी आता याचं स्पष्टीकरण देण्याची वेळ आलेली आहे आणि त्यांनी आता काँग्रेसकडून स्पष्टीकरण मागितलं पाहिजे. त्यांनी आता काँग्रेसच्या विरुद्ध जे सत्य आज अशा पद्धतीने या आलमगीर सय्यद कादरीच्या मुखातून बाहेर आलेलं आहे त्याचं स्पष्टीकरण देण्याची आणि मागण्याची आणि देण्याची वेळ देखील आता या अशा जय भीम जय भीमचा नारा देणाऱ्या किंवा कथित आंबेडकरवाद्यांना माझी आहे. मी सांगितलं की आम्ही कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करत अशा सय्यद आलमगीर कादरीला बेड्या ठोकल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्या पद्धतीचं आंदोलन पुढे नेऊ.
त्याची सुरुवात नागपुरातून होईल का?
नक्कीच त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. ही भारतातली पहिली पत्रपरिषद आहे या विरुद्ध अशा पद्धतीची, याचं सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नव्याने काही मला सांगण्याची आवश्यकता वाटत.